नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. मी ईश्वर पाटील आणि आपण पाहत आहात Tech maharashtrian. मित्रांनो, महाराष्ट्र राज्यातील सुमारे 80 लाख शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा होत नाही मित्रांनो. हो, शासनाचे जे तुमचं जे सेमी व्हायरस असेल किंवा तुमचा पीक विमा आहे किंवा अजून पडझड जे आहेत, तर अशा शासनाच्या वेगवेगळ्या योजनांतून तुम्ही ज्यासाठी अर्ज करता, लक्ष द्या शेतकरी मित्रांनो, तुम्ही ज्या योजनांसाठी तुम्ही अर्ज करताय त्या योजनांच्या माध्यमातून शासन तुम्हाला पैसा तर पाठवते, परंतु तो पैसा तुमच्या अकाउंटमध्ये जमा होत नाही मित्रांनो. आणि हे कशामुळे, तर हे होते एकट्या eKYC मुळे मित्रांनो. हो, eKYC मुळे तुमच्या खात्यात पैसे जमा होत नाहीये. तर eKYC म्हणजे काय आहे लक्ष द्या. eKYC म्हणजे तुमचं आधार कार्ड. सर्व गोष्टींसाठी तुम्हाला एक कॉमन कार्ड म्हणजे मित्रांनो आधार कार्ड लागते. लक्षात घ्या, काय सांगतोय तुम्हाला पुढे सांगणारच आहे मी की सर्व गोष्टींसाठी तुम्हाला कोणतं कार्ड लागते, आधार कार्ड, बरोबर. तुमचं रेशन कार्ड असो, पीक विमा योजना असो, bank account, त्यानंतर पॅन कार्ड, सगळं कोणतंही कागदपत्र राहू द्या तुमचं, त्यासाठी तुम्हाला आधार कार्ड लागते मित्रांनो. म्हणजे ही झाली eKYC, म्हणजे तुमच्या कोणत्याही कागदपत्राला तुमचं आधार कार्ड जोडणे याला म्हणतात eKYC. कळलं आता eKYC म्हणजे काय? तर आता ज्या योजनांसाठी तुम्ही अर्ज करताय, शासनाकडे तुम्ही ज्या योजनांसाठी अर्ज केला म्हणजेच प्रधानमंत्री पीक विमा योजना असेल, त्यानंतर पडझड झाली असेल तुमच्या क्षेत्राची काही, तिथं तुमच्या गावातील जे तलाठी सर असतील त्यांनी येऊन जो पंचनामा केला असेल तर शासनातर्फे काही मोबदला दिला जातो, त्यासाठी तुम्ही काही पंचनामा केला असेल आणि त्यासाठी जर अर्ज केला असेल, किंवा या व्यतिरिक्त PM किसान, PM किसान पण तेच आहे मित्रांनो. हो, तुमच्या आधार कार्डला जोपर्यंत तुमचं bank link होत नाहीये तोपर्यंत PM किसानचा एक हप्ता सुद्धा मिळणार नाही. लक्षात घ्या काय सांगतोय, PM किसानचा एक हप्ता सुद्धा मिळणार नाही जोपर्यंत तुमच्या आधार कार्डला तुमची bank link होत नाहीये मित्रांनो. म्हणजे शासनाला वरती जोपर्यंत दिसत नाही की तुमच्या आधार कार्डला कोणती bank link आहे तोपर्यंत तुमच्या अकाउंटमध्ये पैसा येणारच नाही मित्रांनो. आणि हे महाराष्ट्रातल्या 80 लाख, सुमारे 80 लाख शेतकऱ्यांसोबत हाच प्रकार घडला मित्रांनो. हो, यामध्ये लक्ष द्या, काही मयत शेतकरी असतील, काही शेतकरी असतील की ज्यांनी आतापर्यंत आधार कार्ड, विचार करा तुम्ही कधी काढले, 2010 किंवा 12 मध्ये काढलं असेल, ॲक्च्युअल मला माहिती नाही आता, परंतु 12 मध्ये काढलं असेल माझ्या तरी मते, बरोबर. तर 2012 मध्ये आधार कार्ड शासनाने तयार केले आणि आज सुमारे 11-12 वर्ष उलटण्यात आले मित्रांनो, तरी सुद्धा अजूनही बरेचसे शेतकरी असो किंवा कॉमन नागरिक मित्रांनो, नागरिक सुद्धा आहेत मित्रांनो, महिला आहेत, तर असे बरेचसे नागरिक आहेत की ज्यांचं आधार कार्ड अजूनही अपडेट नाही. मित्रांनो, शासन वारंवार तुम्हाला तुमच्या आधार कार्ड विषयी एवढ्या डिटेल्समध्ये माहिती देते, आधार कार्ड अपडेट करा, आधार कार्ड अपडेट करा. आणि त्या शासनाने योजना सुद्धा लागू केली होती की तुमचं आधार कार्ड तुम्ही घर बसल्या फ्रीमध्ये अपडेट करा. आधार कार्डच्या साईटवर जाऊन फक्त तुमचा जर मोबाईल नंबर लिंक असेल तर तुम्ही डायरेक्ट तिथं जाऊन करत होते मित्रांनो. आता त्यावर सुद्धा शासनाने फाईन लावला. कशामुळे? ह्या तुमच्या चुका मित्रांनो, म्हणजे तुमच्या आपल्या सर्वांच्या चुका मित्रांनो. कारण शासन आपल्या वारंवार सूचना देते, पण आपण काय करतो, फक्त हा शासन काय नुसतं धावपळ करायला लावते, शासन पळवते. शासन पळवत नाही मित्रांनो, शासन तुमच्या चांगल्यासाठी म्हणजे तुमच्या भल्यासाठी करते. विचार करा, तुमचं एक आधार अपडेट, मी स्वतः सांगतो मित्रांनो, माझं स्वतःचं 6 वर्षापासून आधार अपडेट केलंय, आतापर्यंत माझं आधार कार्ड मी पर्सनली कुठंच दिलं नाही मित्रांनो. म्हणजे मला सोबत न्यायची गरज सुद्धा पडत नाही. हो, कशामुळे आधार कार्ड कशामुळे सांगितलं शासनाने? कारण तुमचं bank account link असते, त्यानंतर रेशन कार्ड लिंक होते, बऱ्याचशा गोष्टी म्हणजेच तुमच्या eKYC साठी ज्या गोष्टी नडताय त्या तुमच्या आधार कार्डमुळेच नडताय मित्रांनो, त्यामुळेच तुमचा पैसा जमा होत नाही. तर हे शासन तुमच्या चांगल्यासाठी करते. आधार कार्डला रेशन कार्ड कशासाठी लिंक करायला सांगितलं? कारण तुमचं रेशन कार्ड तिथं ऑनलाईन दिसेल, रेशन कार्ड ऑनलाईन झाल्यानंतर तिथून आधारच्या द्वारे म्हणजे आधार कार्डद्वारे तुमची eKYC केल्यानंतर तुमचं आयुष्यमान कार्ड तयार होईल किंवा विश्वकर्मा योजनेत तुम्ही अप्लाय करू शकता. तर या गोष्टी तुम्ही ध्यानात घ्या मित्रांनो, शासन तुमच्या चांगल्यासाठी करते. आधार कार्ड लिंक कशासाठी करायला सांगितले तर यासाठी सांगितले, बरोबर. तर आता लक्ष द्या, अजूनही सुमारे 10 लाख नागरिक असतील की ज्यांचा आधार कार्ड अजूनही अपडेट नाहीये. तर सर्वात हा आपला मुद्दा नाही मित्रांनो, सर्वात महत्त्वाचा मुद्दा सांगतो तुम्हाला, लक्ष द्या. तर शासन तुम्हाला पैसा पाठवते मित्रांनो, शासन वारंवार तुमच्या खात्यांमध्ये पैसे पाठवते, असं नाही की शासन पाठवत नाहीये. तुम्ही जर कधी चेक केलं, तुम्ही जर एखादा अर्ज केलेला असेल आणि तुम्ही तर त्यासाठी पात्र असाल तर शासनाद्वारे तुम्हाला पैसा पाठवला जातो. परंतु काय प्रॉब्लेम येतो तुम्हाला सांगतो. शासनाद्वारे पैसा पाठवला गेल्यानंतर एकतर तुमचं जर झिरो बॅलन्सचं खातं असेल, झिरो बॅलन्स किंवा सेव्हिंग अकाउंट असेल, तुमच्या खात्यात झिरो बॅलन्स असला की बँक खातं बंद करून टाकते, किंवा तुमचं आधार कार्डले त्या बँकेत लिंक नसेल तर खातं बंद होऊन जाते, बरोबर. या व्यतिरिक्त जेव्हा आधार कार्डद्वारे म्हणजेच जेव्हा AEPDS द्वारे तुमच्या खात्यामध्ये सरकार पैसा पाठवते, बरोबर, तर तेव्हा त्यांना तुमच्या आधार कार्डला कोणतंच bank link दिसत नाहीये, तर त्यामुळे सुद्धा तुमच्या खात्यात पैसे जमा होत नाहीये. सोबतच अजून मित्रांनो काही शेतकरी असेल की ज्यांचा आधी आधार अपडेट सुद्धा असेल, खातं चालू सुद्धा असेल, परंतु ते आता मयत झाले, बरोबर. मयत झाल्यानंतर त्यांचे मुलं म्हणजे त्यांचे जे वारसदार असतील ते तिथं उतार्यामध्ये आता सातबारा उतार्यात ते तिथं वारस लागले, बरोबर.
तर अशा वेळेत मित्रांनो त्यांच्यासुद्धा खात्यात पैसे जमा होत नाहीये. या व्यतिरिक्त पहिला पॉईंट तर मी तुम्हाला सांगितला आधार कार्डमुळे, कारण बऱ्याचशा लोकांचे अंगठे येत नाही मित्रांनो. eKYC करताना बऱ्याचशा लोकांचे अंगठे येत नाहीये. अंगठे का येत नाहीये तर तुम्हाला वाटणार की मी बोर केलं, परंतु तो महत्त्वाचा मुद्दा तुम्हाला लक्षात दिला मित्रांनो. आधार कार्ड 10 लाख लोकांचे अजूनही आधार कार्ड अपडेट नाहीये. शासन तुम्हाला वारंवार ओरडून ओरडून सांगते की आधार अपडेट करा. कशासाठी? तुमच्या फायद्यासाठी सांगते, कारण तुमचं आधार अपडेट झालं तर तुमचं bank link होईल, रेशन कार्ड लिंक होईल, तुमचे कार्ड तयार होतील, तुमच्या खात्यात पैसे येतील. यासाठी तुम्हाला शासन वारंवार ओरडून सांगते, बरोबर. तर बऱ्याचशा लोकांचे अजून अंगठे येत नाहीये, म्हणजे याचा अर्थ मित्रांनो तुमच्या खात्यामध्ये शासन पैसे पाठवते परंतु तो पैसा तुमच्या खात्यात जमा होत नाही. कशामुळे? तर तुमचं bank link नसेल किंवा तुमचं खातं बंद आहे किंवा तुम्ही एकतर शेतकरी मयत झाला असेल, तर अशा काही गोष्टी कारणीभूत आहेत मित्रांनो की त्यामुळे तुमच्या खात्यात पैसे येत नाही. तर आता या सर्व गोष्टी मित्रांनो तुम्हाला आतापर्यंत तर सर्व समजल्या, बरोबर. पण आता याच्यावर उपाययोजना काय कराल तुम्ही, लक्ष द्या. बघा, आधार अपडेट केलं नसेल तर आताच्या आता त्वरित त्वरित तुम्ही जर आधार अपडेट केलं नसेल तर तुमच्या जवळच्या आधार सेंटरवर जा. जास्त नाही मित्रांनो, फक्त 100 रुपये फी लागते. 100 रुपयामध्ये तुम्ही तुमचा आधार अपडेट करा. आधार अपडेट केल्यानंतर 8 ते 10 दिवसात तुमचा आधार अपडेट होईल आणि त्यानंतर तुमच्या बँकेत जाऊन तुमचा आधार कार्ड तिथं लिंक करून टाका, म्हणजे खातं चालू होऊन जाईल. दुसरी गोष्ट, जर तुमचा आधार कार्ड बँकेच्या खात्यात लिंक असेल तर बँकेच्या खात्यात जाऊन तिथं तुम्ही जर समजा सेव्हिंग खातं असेल एखाद्या बँकेचं आणि त्याची लिमिट जर समजा 1000 रुपये, लक्ष द्या काय सांगतोय, जर काही काही बँकांची मित्रांनो 500 रुपये लिमिट असते खात्यात ठेवायची, काही काहींची 1000 असते. फॉर एक्झाम्पल तुम्हाला सांगतो HDFC bank. HDFC बँकेत जर तुम्हाला खातं उघडायचं आहे, तुम्हाला माहिती असेल कदाचित की 5000 रुपये डिपॉझिट ठेवावं लागते, बरोबर. ॲक्सिस जर असेल तर 10,000 रुपये, बरोबर. तर तुमचं ज्या बँकेत खातं असेल त्या बँकेत मिनिमम डिपॉझिट अकाउंट म्हणजे पैसे तरी ठेवा मित्रांनो. मिनिमम म्हणजे तुमचे जेवढं मंथली बॅलन्स मेंटेन व्हायला पाहिजे तेवढा तरी ठेवा मित्रांनो. कारण यामुळे काय होणार आहे, यामुळे शासन जो पैसा तुमच्या अकाउंटमध्ये पाठवेल तो डायरेक्ट तुमच्या खात्यात जमा होईल मित्रांनो. आधार कार्ड लिंक झालं, तुमच्या खात्यात मिनिमम बॅलन्स आहे तर डायरेक्ट त्याद्वारे तुमच्या खात्यात ते पैसे शासनातर्फे पाठवले जातील मित्रांनो आणि याने तुमच्या बरेचसे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील, बरोबर. या व्यतिरिक्त जर सातबाऱ्यात शेतकरी मयत झाले, बरोबर, समजा तुम्ही तुमच्या वडिलांच्या नावे एखादं प्रकरण केलं, समजा पीक विम्याचं प्रकरण, बरोबर, प्रधानमंत्री फसल विमा योजनेत तुम्ही अर्ज केला, तुमचं नाव म्हणजे तुमच्या वडिलांचं नाव त्या यादीमध्ये अप्रूव्ह झालं की समजा अर्ज स्वीकृत झालेला आहे, बरोबर. आणि त्यानंतर समजा एखाद्या वेळेस देव ना करो परंतु तुमच्या वडिलांचं काही बरं वाईट झालं म्हणजे वडील वारले, तर अशा वेळेस तुम्ही वारस जर लागले तर सर्वात आधी महत्त्वाचं, वारस लागल्या लागल्या तुमचा सातबारा घेऊन जा सोबत. सातबारा नाही नेला तरी चालेल, तुमचं आधार कार्ड आणि बँकेचं पासबुक, कुटुंब प्रमुखाचं आधार कार्ड आणि बँकेचं पासबुक घेऊन जा, किंवा तुम्ही स्वतः मुलगा जर सज्ञान असेल, लक्ष द्या, मुलगा 18 वर्षाच्या वरती असेल तर सज्ञान होऊ शकतो, म्हणजेच डायरेक्ट तुम्ही तिथं जाऊन स्वतः वारस लावून घ्या. ऑलरेडी जेव्हा खातं उघडलं जातं मित्रांनो बँकेत तेव्हा वारस लावलेले असतात, परंतु जर एखाद्या वेळेस लावलेले नसतील तर एक डॉक्युमेंट घेऊन जा आणि लक्ष द्या, डॉक्युमेंट काय सांगतोय, तुमचं आधार कार्ड आणि वडिलांचं बँकेचं पासबुक किंवा वडिलांचं आधार कार्ड सुद्धा घेऊन जा सोबत, एखाद्या वेळेस प्रूफ जर मागितलं तर. तर जर वारस लावलेले असतील तर डायरेक्ट तुमचा फक्त ID proof तिथं द्या आणि त्यांना सांगा की वडील वारल्यानंतर आता मी वारस लागलोय, त्यामुळे मला तिथं वारस नाव लावावं किंवा ते खातं अजून चालू राहू द्यावं, कारण पैसा येणार. तर अशा केसमध्ये मित्रांनो बँका, लक्ष द्या काय सांगतोय, अशा केसमध्ये बँका तुम्हाला कमीत कमी जोपर्यंत तुमचा पैसा येत नाही तोपर्यंत तुमचं खातं चालू ठेवतात मित्रांनो. लक्ष द्या, शेतकरी मयत झाल्यानंतर जोपर्यंत तुमचा शासनाचा पैसा त्या अकाउंटमध्ये जमा होत नाही आणि तुम्ही तो विड्रॉल करत नाही, म्हणजे तो पूर्ण पैसा तुम्ही एकाच वेळेस काढत नाही, तोपर्यंत ते खातं शासन चालू ठेवते. पण कोणत्या कंडिशनवर लक्ष द्या, आधार कार्ड अपडेट पाहिजे. जे शेतकरी मयत झाले त्यांचं सुद्धा आधार कार्ड अपडेट पाहिजे मित्रांनो, कारण eKYC करताना शेतकरी जर मयत जरी असले तरी eKYC करताना फक्त मोबाईलवर OTP घ्या, त्या माध्यमातून डायरेक्ट तुमचं आधार कार्डवर eKYC होऊन जाते मित्रांनो. कळलं मित्रांनो? आता ज्या 80 लाख लोकांची eKYC कशामुळे होत नाही तर या गोष्टी मित्रांनो त्याला कारणीभूत. तर सर्व शेतकरी बंधूंना माझी हात जोडून विनंती मित्रांनो, लवकरात लवकर तुम्ही जर तुमच्या खात्यात eKYC केलेली नसेल, लक्ष द्या, जर तुमचे प्रधानमंत्री पीक विम्याचे पैसे येत नसतील किंवा या व्यतिरिक्त शासनातर्फे एखादा निधी आलेला असेल आणि त्यासाठी जर तुम्ही eKYC केलेली नसेल तर लवकरच तुमच्या तालुका पातळीवर म्हणजे गाव पातळीवर तुमच्या या याद्या पाठवल्या जात आहेत. त्या माध्यमातून जर तुमचं नाव असेल तर अवश्य eKYC करून घ्या मित्रांनो. eKYC कशासाठी तुम्हाला कारण तर माहितीच आहे, परंतु याने जेवढ्या लवकर तुम्ही eKYC करणार तेवढ्या लवकर शासनाचा पैसा तुमच्या खात्यात जमा होणार आहे मित्रांनो. आशा करतो मी दिलेली माहिती तुम्हाला अवश्य आवडली असेल आणि आवडलीच असेल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि सोबतच मित्रांनो, जे वारंवार मी तुम्हाला सांगतो, मला तुम्ही कमेंट करा, कमेंटमध्ये तुम्ही जे प्रश्न विचारताय वारंवार ते प्रश्न तर विचाराच, परंतु जर तुमच्या मनात एखादा टॉपिक असेल की या टॉपिकवर मी व्हिडिओ बनवायला पाहिजे तर मला कमेंटमध्ये सुचवा. जेवढ्या जास्त कमेंट येतील, शक्यतो तुमची एक जरी कमेंट आली, लक्ष द्या, एक जरी कमेंट आली तरी मी व्हिडिओ बनवणार म्हणजे बनवणार मित्रांनो. तुम्ही मला कमेंट करा, कमेंटमध्ये जेवढ्या कमेंट येतील आपण त्या टॉपिकवर अवश्य व्हिडिओ बनवू मित्रांनो. तर चला मित्रांनो, भेटू आपल्या पुढच्या अजून एका दमदार इंटरेस्टिंग आणि नवीन लेटेस्ट अपडेटमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.